बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. नवीन वर्षाच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. बीड शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 27 वर्षापासून निस्वार्थपणे सेवा देणारा आणि कुठलंही नशा न करणारा, इमानदारीनं काम करणारा, एक नव्हे दोन नव्हे तर 16 ते 17 हजार मानवी शरीरावर शवविच्छेदन करून त्याचा अहवाल तयार करण्यासाठी मदत करणारा तेच असेल, जेणेकरून आत्महत्या करून आल्यानंतर ते आत्महत्या करतात आणि त्यांच्यावर तुम्ही PM करता, मात्र तुमच्या मनामध्ये त्यावेळेस काय वाटतंय, काय सांगा?
तर अक्षरशः म्हणल्यानंतर जग नवीन जे युवा पिढी आहे त्यांनी आत्महत्या करू नये, कारण की त्यांच्या आईवडिलावर खूप मोठं संकट आहे. आणि असल्या संकटाशिवाय दुसरं संकटच नाही. असं नवीन तरुण मुलं मुली यांनी असे ही घटना करून घेऊ नये, आत्महत्या करू नये, ही माझी नम्र विनंती. ते आल्याच नंतर आम्हाला सुद्धा दुःख वाटतं आहे, पण आता नाईलाजाने आम्हाला हे सगळ्या गोष्टीच्या पुढं होऊन कार्य करावं लागतं.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या 27 वर्षापासून निस्वार्थपणे सेवा देणारा हा नरेश जिल्हा रुग्णालयात काम करत असताना गेल्या अनेक वर्ष दुःखाच्या खाईत काम करणारा, मात्र मनाने प्रेमळ, निस्वार्थपणा आणि त्याचबरोबर असणारी माया अनेकांनी पाहिली. गेल्या 27 वर्षात 16 ते 17 हजार मानवी शरीराच्या देहावर शवविच्छेदन करून त्याचा अहवाल तयार करण्यासाठी मदत करणारा आणि 100% एकदम दुःखाच्या छायेत काम करून सुद्धा समाधानी राहणारा व्यक्ती म्हणजे नरेश. याच नरेशसोबत आपण खास संवाद साधणार आहोत. गेल्या 27 वर्षात त्यांनी काय काय केलं आणि त्याचं आता जनतेला काय आव्हान आहे, याच दृष्टिकोनातून आपण त्याची संवाद साधणार आहोत. नरेश आहे तो की जिल्हा रुग्णालयाचं मानवी शरीराचं शवविच्छेदन करणारा कर्मचारी. गेल्या 27 वर्षापासून बीडच्या या शासकीय रुग्णालयामध्ये तो आपली रुग्णसेवा देतोय. या ठिकाणी तो कार्यरत आहे आणि तो आपल्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करताना गेल्या अनेक लोकांनी या ठिकाणी अनेक वर्ष पाहिलेलं आहे. 27 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर निस्वार्थपणे जे काही मानवी शरीरामधून त्याचा आत्मा निघून गेल्यानंतर त्याचं काही शरीर राहतं, त्याला डेड बॉडी म्हणतात आणि त्या डेड बॉडीचं इमानी इतबारी काम करणारा, त्या मृतदेहाला व्यवस्थित सांभाळणारा आणि त्याची योग्यरित्या देखभाल करणारा हा तरुण म्हणजे नरेश.
गेल्या 27 वर्षात त्यांना अनेक दुःखाचे प्रसंग पाहिले, अनेक घटना पाहिल्या, लहान मोठे छोटे सर्व काही गोष्टी त्यानं जळून पाहिल्यात. त्यामुळं त्याच्या जे काही सेवेचा भाव आहे तो खऱ्या अर्थानं तो अद्यापही टिकून आहे. भाऊ, मला सांगा, गेल्या 27 वर्षापासून तुम्ही या ठिकाणी कार्यरत आहात, काय वाटतंय तुम्हाला? आतापर्यंत तुम्ही किती मानवी शरीराचे शवविच्छेदन केले, PM केले, काय सांगता?
अक्षरशः मयत होणं म्हणजे दुर्दैवी घटना आहे, चांगलं नाही आहे. 27 वर्ष मला हे कार्य करीत करीत आहे, लोकांच्या सुखादुःखामध्ये हजर आहे रात्र बेरात्र.
किती लोकांवर आतापर्यंत मृतदेहावर PM केले, काय सांगा?
16 ते 17 हजार 27 वर्षामध्ये झाली माझी शौचालय.
नक्कीच पाहिलं गेलं तर नरेश सांगतोय, गेल्या 27 वर्षात 16 ते 17 हजार मानवी शरीराच्या जे काही मृतदेह आहे त्या मृतदेहावर शवविच्छेदन केलं आहे, म्हणजे PM केलं आहे. खरं पाहिलं गेलं तर मानव जन्मला की त्याला मृत्यू अटळ आहे, मात्र कारण त्याचे वेगळे असतील. सध्या 2024 याच वर्षामध्ये 365 दिवसात 535 जणांचा मृत्यू या बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये झाला आहे. त्याचं PM याच विभागामध्ये नरेशनीच केलं आहे. मात्र जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर असे PM वेगवेगळ्या जे काही आरोग्य संस्था आहेत त्या ठिकाणी करण्यात आले आहे. खरं पाहिलं गेलं तर यामध्ये अपघात असतील, त्याचबरोबर आत्महत्या करणारे जास्त संख्या आहे. जे काही तरुण असतील, मुलं असतील, मुली असतील, विवाहित तरुण तरुणी आहेत, त्यांचंसुद्धा आत्महत्याचं प्रमाण खूप मोठं बीड जिल्ह्यामध्ये आहे. अशा लोकांना काय संदेश असेल जेणेकरून आत्महत्या करून आल्यानंतर ते आत्महत्या करतात आणि त्यांच्यावर तुम्ही PM करता, मात्र तुमच्या मनामध्ये त्यावेळेस काय वाटतंय, काय सांगा?
खरंच अक्षरशः म्हणल्यानंतर नवीन जे युवा पिढी आहे त्यांनी आत्महत्या करू नये, कारण की त्यांच्या आईवडिलावर खूप मोठं संकट आहे. अशा असल्या संकटाशिवाय दुसरं संकटच नाही. असं नवीन तरुण मुलं मुली यांनी असे ही घटना करून घेऊ नये, आत्महत्या करू नये, ही माझी नम्र विनंती. ते आल्याच नंतर आम्हाला सुद्धा दुःख वाटतं आहे, पण आता नाईलाजाने आम्हाला हे सगळ्या गोष्टीला पुढं होऊन कार्य करावं लागतं.
नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या 27 वर्षापासून निस्वार्थपणे सेवा देणारा हा नरेश खऱ्या अर्थानं सांगतोय की आत्महत्या करू नका बाबांनो, कारण तुमच्या पाठीमागं तुमचे आईवडील आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, पत्नी आहे, तुमचा भाऊ आहे, तुमची बहीण आहे.
मुलं आहे.
यांना सगळ्यात मोठं दुःख होतं आहे. त्यापेक्षाही मला मोठं दुःख होतं आहे, पण नाईलाज आहे मला. मला ते तुमची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करावंच लागते. त्यामुळं खऱ्या अर्थानं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींना, मुलामुलींना, नागरिकांना, बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला ते एक आव्हान आहे आणि विनंतीसुद्धा त्यांनी केली आहे.
आत्महत्या करणं हा खऱ्या अर्थानं कायद्याने गुन्हा जरी असला तरी अनेक जण बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या करताना पाहायला मिळतात. अपघातात मयत जाणारी संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यात घडली आहे. मागच्याच वर्षामध्ये 190पेक्षा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तशाच शिक्षण घेणाऱ्या मुलं मुली असतील, विवाह झालेल्या तरुण तरुणी असतील, यांनीसुद्धा वेगवेगळ्या कारणावरून आत्महत्या केलेल्या बीड जिल्ह्यामध्ये अनेक घटनेत पाहायला मिळत आहे. माणूस जन्माला तो मोठा झाला की त्याला गर्व येतो, तो म्हणजे पैशाचा, श्रीमंतीचा, आणि माज येतो तो गर्वाचा. मात्र सर्व काही सोडून जायचं आहे त्याला, शेवटी जिल्हा रुग्णालयाच्या PM रूमपर्यंत यायचं आहे आणि तो आल्यानंतर त्याचं सर्व या ठिकाणी नष्ट झालेलं असतं आणि त्याला नाव असतं डेड बॉडी. शेवटी डेड बॉडी प्रत्येकजण म्हणतो. जिल्हा रुग्णालयाला आल्यानंतर आपल्या शरीरातला मृतदेह, जी काही आत्मा आहे तो निघून गेल्यानंतर मृतदेह होतो आणि मृतदेहानंतर त्याला डेड बॉडी म्हणतात आणि ती जोपर्यंत जाळली जात नाही आणि जाळून त्याची राख कुठेतरी टाकून दिली जात नाही तोपर्यंत त्याचं जे काही शरीर आहे ते म्हणजे फक्त राख आणि डेड बॉडी म्हणजे शेवटी मातीच. त्यामुळं माणसानं कुठलाही गर्व करू नये, सुखदुःखात सहभागी व्हावं, एकमेकाच्या आनंदात सहभागी व्हावं आणि सगळ्यांना सोबत घेऊन या आलेल्या जन्माचं नक्कीच स्वागत करावं, असं सुद्धा Beed Dnyanbhumiच्या वतीनं नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनो, बीड जिल्ह्यातल्या नागरिकांनो, आत्महत्या करू नका असं नक्कीच आम्ही पण सांगू.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
40 वर्षापासून निस्वार्थपणे सेवा देणारा नरेश, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय आणि जिल्हा रुग्णालयाच्या एकंदरीत रुग्णसेवेच्या बाबतीत काय वाटतंय, काय सांगाल?
नमस्कार. जिल्हा रुग्णालय बीड येथे मी अधिसेविका या पदावर कार्यरत आहे गेल्या 3 वर्षापासून. जिल्हा रुग्णालयामध्ये प्रत्येक व्यक्ती येताना हा दुःखाची छाया घेऊन येतो. मग तो रुग्ण असेल, त्याचे नातेवाईक असतील किंवा त्याच्या आजूबाजूचे कोणी शेजारी पाजारी लोक असतील, जसं की ॲक्सिडेंटच्या पेशंटला कोणी रस्त्यावरून घेऊन येतं. या वातावरणामध्ये काम करताना आम्ही अनेकदा स्वतःला सेवेत वाहून घेत असतो. नर्सिंग केडर असेल, डॉक्टरचं केडर असेल किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतील. रुग्णांना सेवा देताना आमच्या सर्वांच्या पुढे एकच ध्येय असतं की आलेल्या रुग्णाचं दुःख दूर करणे, आलेल्या रुग्णाला चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सेवा देणे आणि मग लवकरात लवकर कसा डिस्चार्ज मिळणार याकडे आमचा जास्तीचा कल असतो. मात्र मी अधिसेविका पदावर 3 वर्षापासून कार्यरत आहे, पण त्याआधी 1993पासून माझी पहिली अपॉइंटमेंट याच रुग्णालयातली आहे आणि मी पाहते तसं एक व्यक्ती प्रकर्षाने तुम्हाला मला आज असं सांगावंसं वाटतं की नरेश पिवळ नावाचे एक व्यक्ती आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, जे पोस्टमार्टमचं काम करतात आणि पोस्टमार्टमचं काम करताना एवढी प्रदीर्घ सेवा देत असताना, या सेवेमध्ये स्वतःला वाहून घेत असताना पहिला तर प्रश्न की हे निर्व्यसनी राहूनही सेवा देतात, कारण तिथे सर्वत्र दुःखाचं सावट असतं, दुःखाची छाया असते, आजूबाजूला लोक असतात, ते लवकरात लवकर PM करून बॉडी आमच्या ताब्यात कधी मिळेल ह्या सगळ्याला पेशन्सपणे तोंड देऊन ते लोकांची सेवा करतात. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 27 वर्षात आजपर्यंत टोटल त्यांनी 16,000पेक्षा जास्त पोस्टमार्टम केलेले आहेत. विशेषतः गेल्या वर्षी हे 2024मध्ये त्यांनी एकूण 535 लोकांचं पोस्टमार्टम केलेलं आहे. आणि या दरम्यान काही अटॅकचे पेशंट असतील, काही प्रदीर्घ आजाराने गेलेले असतील, काही वयोवृद्ध असतील. मात्र त्याचा अभ्यास केल्यानंतर गोष्ट अशी लक्षात आली की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी इतर वर्षाच्या तुलनेत जास्त त्यांनी सुसाईड केलेला आहे, म्हणजे आत्महत्या प्रकार जास्त आहे आणि त्यामध्ये तरुणांचा वर्ग हा जास्त दिसून आला. म्हणून आम्हाला जिल्हा प्रशासनाच्या वतीने, जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या वतीने, जिल्हा शल्य चिकित्सकाच्या वतीने बीड जिल्हाकरांना मला असं आव्हान करायचं आहे की बाबा कुठल्याही गोष्टीवर स्ट्रेस न घेता किंवा ताणतणाव जास्त न घेता, टोकाची भूमिका न घेता जर समजून उमजून त्यातून मार्ग कसा निघेल याच्यावरती जर काम केलं बीड जिल्ह्याच्या तरुण पिढीने तर काही ना काही त्यातून मार्ग निघतो. आणि आई वडील असतील, कुटुंबातली एक व्यक्ती मरून जाते तेव्हा ते कुटुंब पूर्ण वाऱ्यावर पडतं, म्हणजे घरातलाच व्यक्ती गेल्यावर त्याची जागा कुणीही घेऊ शकत नाही. तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. जेवढे मृत्यू आपल्याला थांबवता येतील तेवढे तर थांबलेच पाहिजेत. तर रुग्णालयात आल्यावर तर त्यांना निस्वार्थपणे सेवा देणं आमचं काम आहे, पण prevention is better than cure, की प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय घेता येतील त्या दृष्टीनं आपली वाटचाल झाली पाहिजे. निश्चितच जिल्हा रुग्णालयाचं सर्व प्रशासन, प्रशासकीय सर्व अधिकारी, उच्च स्तरावरचे अधिकारी, नर्सिंग केडरची मी हेड म्हणून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचे हेड मुकदम, आम्हा सर्वांचं एकच आता जनतेला आव्हान आहे की सर्वांनीच सुखी समाधानी जीवन जगत असताना कोणतेही निर्णय घेत असताना विचार करून घ्यावेत आणि आत्महत्येपर्यंत जाऊच नाही. आपल्याकडे वेगवेगळ्या विभागाचे कौन्सिलर नेमलेले आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत, तज्ज्ञ डॉक्टर्स मंडळी आहे उपस्थित, त्यांच्याकडे येऊन काही जर अडचणी असतील तर सोडून घ्या. उरला प्रश्न खर्चाचा, खर्चाचं टेन्शन म्हणावं तर 15 ऑगस्ट 2024 पासून सगळ्या सेवा मोफत दिल्या जातात, पैसे कशालाही लागत नाहीत. आपल्या इथे ICU खूप चांगल्या पद्धतीच्या सेवा आहेत, SNCUच्या खूप चांगल्या पद्धतीच्या सेवा दिल्या जातात, OPDमधली संख्या खूप वाढलेली आहे, वेगवेगळे तज्ज्ञ, आयुष विभाग आपल्याकडे खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे तज्ज्ञ सेवा देतात आणि CT scan, sonography, वेगवेगळ्या तपासण्या पण अर्जंट होतात.
रिपोर्ट मिळतात, त्यावर डायग्नोसिस केला जातो आणि त्वरित उपचार केला जातो. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन कुणीही टोकाची भूमिका न करता हत्येपासून दुसऱ्यालाही परावृत्त केलं पाहिजे आणि स्वतःही परावृत्त राहिलं पाहिजे आणि सुखी जीवन जगावं, एवढंच आम्हाला चालू वर्षात वाटतं. आणि PMचं प्रमाण कमी व्हावं, आमच्या नरेश पिवळचं लोड हा कमी व्हावा आणि त्यांचं खरंच प्रशासनाने आणि सर्वत्रच कौतुक होतं ह्या कामाचं. आणि ह्या व्यक्तीला कुठं तर झोतात, प्रकाश झोतात आणण्याची गरज आहे की याची प्रेरणा घेऊन इतर कर्मचारीसुद्धा चांगल्या पद्धतीच्या सेवा येणाऱ्या लाभार्थ्याला रुग्णालयात देतील असं मला वाटते.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.